आज बघा मी बनवत होते गुळाच्या कापण्या आणि कधी काय आपल्याला खाऊस वाटेल ते म्हणजे सांगता येत नाही. तर मुलांना आज गुळाच्या गोड कापण्या खायच्या होत्या, तर मी पटकन असं गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं दोन गा वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी बेसनचं पीठ घेतलं, मिक्स केलं आणि त्याच्यावर कडकडीत असं मोहन तेल गरम करून या तूपही घालू शकतात, काही घालू शकतात, तेल किंवा तूप किंवा घी, घी नव्हे काय ते अमूल बटरही घालू शकता. तर तुम्हाला जर नरम हवा असेल असतील ना, कडकडीत नको असतील कापण्या, तर मग तुम्ही तेल घालू नका, कारण मग मऊ कडकडीत होत नाहीत मग जर तेल घातलं नाही तर. मग तुम्हाला सांगते मी बडीशेप, वेलची आणि सुंठ हे सर्व मिक्सरला वाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं बघा आणि छान असं मिक्स करून घेतलं आणि कुरकुरीत एकदम ह्या कापण्या खाय संपेपर्यंत राहतात. तुम्ही नक्की हे मोहन गरम करून याच्यावर घाला तेल. आणि मग मी गुळवणी घेतलेला आहे. गुळवणी आपल्याला पाव किलो गुळाचं घेतलेलं आहे. आणि मी म्हटलं कसं रात्रीची वेळ होती करत होती तेव्हा, तर म्हटलं थोडंसं आधी करून घ्यावं आणि गुळवणी राहिलं तर काय फ्रीजमध्ये ठेवलं तरी आपण नंतरही करू शकतो. हे गुळवण्याला काही खराब होत नाही, काही नाही. तर थोडंसं जास्तच भरलेलं पाव किलोचं, तर मी थोड्याशाच केल्या आधी. आणि हे बघा सर्व असं गरम गरम ओतून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं, थोडंसं थंड होऊन दिलं आणि मग असं पीठ भिजवतो आपण गव्हाचं तसं भिजवून घेतलेलं आहे. आणि हे बघा असा गोळा तयार झालेला आहे. आणि थोडंसं दहा ते पंधरा मिनटं थोडं बाकीची तयारी होईपर्यंत थोडंसं भिजवून द्याय दिलेलं आहे. आणि हे कसं फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, लगेच लाटून घ्यायचं, कारण हे नरम म्हणजे असं फ्रीजमध्ये कडक होतं, गुळाचं असतं ना ते, त्याच्यामुळे. तर आता बघा मी लाटून घेते. तर सर्व असं आपल्याला जेवढं बारीक म्हणजे जर जा जाडसर नको असेल तर मीडियम ह्याच्यामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे पीठ लावून. छान असं बघा आता लाटून घेते मी. सर्व असं लाटून घ्यायचं, जास्त जाडसर पण नाही. आणि खसखस घालायची बघा, खसखस घातली ना एकदम मस्त अशी चव येते याच्यावर, छान चव येते. दोन्ही बाजूनी खसखस घाला घालायची लाटून. आणि खूप छान अशा कापण्या गोडसर एकदम मस्त अशा गुळाच्या झालेल्या. आणि बहुतेकदा आपण साखरेचेच पदार्थ खात असतो, तो गुळाचे पदार्थ आपण खाल्ले ना आपल्या शरीरासाठी ते पौष्टिकही असतात आणि खूप चवीलाही लागतात. तर आता माझं पोळपाट होतं बारकं, तर मी त्याच्यावर एवढं मोठं बघा लाटून घेतलेलं आहे. आणि मोहन घातलं ना एकदम असं कुरकुरीत होतं. तुम्ही पातळ लाटा, अगर शंकरपाळ्या कशा आता एकदम अशा टम हे होतात, फुगून येतात, तसं हे कापण्याही अशा फुगून येतात. आणि किती पण दिवस तुम्ही एक दोन महिने खाऊ शकता. मग नंतर बघा एक फिरकी घेतली आणि फिरकीनं असं करंजा पाडतो ना आपण, त्या फिरकीनं असं पाडून घ्यायचं आहे आपल्याला, जेवढे आकार हवे असतील मोठे छोटे, तर त्यानुसार मी बघा पाडून घेतलेला आहे. आणि मस्त असे आकार आलेले आहेत बघा. छान असा बघा, आपण कुठेही असं फिरायला वगैरे हे घेऊन जाऊ शकतो. हा असा पदार्थ राहणार आहे. आणि तुम्ही पण बनवत असाल, तुम्ही कशा बनवता तेही सांगा. याचा खूप छान असा सुगंध सुटलेला बघा. बडीशेप वगैरे आपण घालतो ना, सुंठ छान एकदम असा हे सुटलेला. तुमच्या प्रमाणात तुम्ही लाटून घ्यायचं, जाडसर पातळ असं काही नाही आहे. आणि सर्व अशा बघा, मी काही एवढ्या जास्त केल्या नव्हत्या, थोड्याच आपलं केलेल्या सर्व झाल्या माझ्या लाटून. मग मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल आपल्याला प्रमाणातच घ्यायचं आहे, कारण गुळाचं गुळाच्या कापण्या असल्यामुळं तेल लालसर होऊ शकतं. ते नंतर आपल्याला काय असं म्हणजे दुसरं काय नाही, गोडाचा पदार्थ आहे तर प्रमाणात तेल घेतलं, उकळून घेतलं. आणि हे बघा अशा छान मस्त कापण्या अशा एकदम छान सुगंधही सुटलेला आणि खूप छान अशा फ्राय करून घेतल्या, मस्त अशा झाल्या, मुलांनाही खूप आवडल्या. आणि हे कसं होतंय आपल्याला गुळाचे पदार्थ वगैरे आता चिक्की म्हणा काही पण असं चिक्की जरा हे तर येते चावण्यास हे होतं, पण आपण असं कापण्या वगैरे किंवा काही अजून गुळाचे खूप पदार्थ आहेत ते आपण बनवले की आपल्याला खायला असं भूक लागली तर कधी असं खायला वगैरे खूप छान वाटतं आणि मस्त आहेत बघा. तुम्ही कशा करतात तेही मला सांगा. आणि छान अशा कापण्या बघा माझ्या झाल्या, पण पाच मिनिटाचा फक्त अवघी लागतो याला, पाच मिनिटात होऊन जातोय हा पदार्थ. आणि आता येतच आहे बघा दिवाळी लवकरच. दिवाळीमध्येही आपल्याला खूपच पदार्थ बनवायचे आहेत. काही काही लोकांनी चालूही केला असतील पदार्थ बनवायला. तर कसं होतं, आपला घरचा पदार्थ तो घरचाच पदार्थ, आणि आपण मिठाईच्या दुकानातून आणतो ते वेगळेच पदार्थ असतात, ते कोणत्या तेलाने फ्राय वगैरे करतात ते माहिती नसतं आपल्याला. आपण आपल्या घरामध्ये करेल तेवढं पौष्टिक हे आहे आणि खायलाही सुंदर लागते, घशाला वगैरे त्रास होत नाही. आणि बघा बघता बघता माझ्या दोन मिनटात फ्राय झाल्या, वेळ लागत नाही याला, करंजीसारखं लगेच होऊन जातं हे आणि खायलाही उत्तम आहे, खूप छान चवीला लागतात. आणि छान बघा मुलांना खूप आवडतं हे असले पदार्थ. लहान मुलं असतील तर तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकता. आणि माझ्या झालेल्या आहेत मस्त अशा कापण्या. तर तुम्ही नक्कीच असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला माझ्या फॉलो करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. Thank you, thanks for watching. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.